नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
झांबरे ते सिंधुदुर्ग हद्द हा जवळजवळ तीन किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर झालेला आहे. त्यात आम्ही तीनशे पस्तीस पॉईंट ब्याण्णव लाख रुपये मंजूर असून त्या मंजूर रकमेतून एक किलोमीटरचा रस्ता पूर्ण झालेला आहे. उर्वरित रस्ता हा फॉरेस्ट खात्यामधून जात असल्यामुळं सदर फॉरेस्ट खात्याची आज तागायत मंजुरी मिळाली नाही. आम्ही वेळोवेळी अ, सदर कामा कामाकरता आम्ही उपाययोजना केला, आवाज उठवला, तरी सुद्धा आजपर्यंत रस्त्याला मंजुरी मिळाली नाही. त्यात आम्ही म्हणून आम्ही एक फेब्रुवारी म्हणजे गुरुवारी आम्ही सकाळी अकरा वाजता उपोषणाला बसणार आहोत. तरी चंदगडवासियांना आणि आमच्या भागातील सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करतो की एक फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता आपण तहसील कार्यालयासमोर बसून उपोषणाला मला पाठिंबा द्यावा ही विनंती.